हॅलो.
हा आमदार साहेब, स्पीकर ऑन आहे. मी इथं पांगरी माताला आलेलो आहे.
हो.
बाल्लारवाडीला ते सुधीर महाराज आणि त्यांचे सहकारी टाकीवर चढून उपोषण करत आहेत.
हो.
एकाची प्रकृती खूप खालावली आहे.
हा हा हा.
हा, तर सचिन हो, त्यांची प्रकृती खराब झालेली आहे.
ते सचिन थोरवे यांची ना, मी आता जस्ट बातमी पाहिली. हा हा हा.
तर तांबे साहेब बोलतो.
साहेब, जुन्नर तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना वेळ नाही त्यांना भेट देण्याचा, आपण तरी इथं भेट द्यावे साहेब, आमची विनंती आहे आपणाला.
हो, मी येतो. हो, मी वैयक्तिक कामानिमित्त बाहेर आलोय आता.
हो.
मी चाकणला आहे. आमच्या घरातली एक घटना घडल्यामुळे मी इथं आलोय बाहेर.
हो साहेब, जुन्नर तालुक्याच्या लोकप्रतिनिधीला वेळ नाहीये. त्यांना 8 ते 10 दिवस उपोषण चालू द्या, म्हणजे उपोषणकर्त्यांचा आत्मा वर जाऊ द्या ढगात, आणि मग ते येणार ते दशक्रियेला भाषण करायला.
नाही, ते चुकीचं आहे. ते आता ते जाऊन दे, आपल्याला ते राजकारणात मला तरी पडायचं नाही.
आमची तुम्हाला विनंती राहील की आपण यावं साहेब. मंगळवारपासून आम्ही जुन्नर तालुक्यातील फॉरेस्ट डिपार्टमेंटला टाळे लावणार आहोत साहेब. सगळ्या ऑफिसला टाळे लावणार आहोत आम्ही. आता फक्त उद्याचा गुढीपाडवा आहे आणि परवा रमजान ईद आहे, हे 2 दिवस झाले.
संध्याकाळी येतो, संध्याकाळी.
तुम्ही साहेब कधी येणार आहात?
मी संध्याकाळी येतो, संध्याकाळी.
संध्याकाळी, ओके ओके. आमदार साहेब संध्याकाळी व्हिजिट द्यायला येणार साहेब.
साहेब.